ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी राजू शेट्टी, सत्यजित आबा इचलकरंजीत. रमजान ईदच्या निमित्ताने येथील ईदगाह मैदान येथे इचलकरंजी शहर आणि परिसरातील नमाज पठणासाठी आलेल्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी गुरुवारी सकाळीच माजी खासदार राजू शेट्टी आणि सत्यजित आबा सरुडकर यांनी इचलकरंजीत हजेरी लावली. सामूहिक नमाज पठणानंतर मुस्लिम बांधवांना गुलाब पुष्प देऊन सत्यजित आबा यांनी शुभेच्छा दिल्या, तर माजी खासदार राजू शेट्टी यांनी ईदगाह मैदानात परिसरात फेरफटका मारून मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देत त्यांच्याशी संवाद साधला.
7 मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच उमेदवारांनी इचलकरंजीकडे विशेष लक्ष केंद्रित केलं आहे. राजकीयदृष्ट्या अत्यंत संवेदनशील आणि मोठे शहर म्हणून ओळख असणाऱ्या इचलकरंजीतून निर्णायक मतांची आघाडी घेण्यासाठी लोकसभा रिंगणातील उमेदवारांनी कंबर कसली आहे. मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित आबा आणि स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार राजू शेट्टी यांनी अगदी जातीनिशी आवर्जून उपस्थिती लावली असली तरी महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने आणि वंचितचे उमेदवार DC Patil हे स्वतः किंवा त्यांचे समर्थक मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित दिसत नव्हते. नमाज पठणानंतर मुस्लिम बांधवांच्या मध्ये तो एक चर्चेचा विषय बनला होता. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.